घरपट्टी व पाणीपट्टीवरील शास्ती माफ करा, अशा मागणीचे निवेदन माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी मनपा आयुक्तांना दिले आहे. मालमत्ता करावरील शास्ती माफ न झाल्यास हजारोंच्या संख्येने नागरिकांचा मोर्चा मनपावर काढण्यात येईल, असा इशारा देत माजी नगरसेविका वंदना भामरे चांगल्याच कडाडल्या आहे. नागरिकांच्या हितासाठी त्यांनी मनपा प्रशासनाशी लोकशाही मार्गाने लढाई करण्याची तयारी केली आहे. मनपा प्रशासनाच्या वतीने अगोदरच नागरिकांना पाणीपट्टी व घरपट्टी वाढीव दराने लावण्यात आल्या आहेत. त्यात नागरिकांना एवढी रक्कम भरणे शक्य नसल्याने त्यात भरीस भर म्हणून शास्ती लावण्यात आली आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने तात्काळ शास्ती माफ करावी, अशा मागणीचे निवेदन माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी मनपा आयुक्तांना दिले आहे. त्याबाबतची चर्चा देखील भामरे यांनी आयुक्तांशी केली आहे.
3/2/2025 रोजी आज महापालिकेमध्ये मी एक निवेदन देण्यासाठी आलेली आहे आणि माननीय आयुक्त मॅडमांना मी निवेदन दिलेलं आहे. आजचा निवेदनाचा माझा विषय आहे की घरपट्टी आणि पाणीपट्टी कराची शास्ती माफ करावी. खरं तर धुळे महानगरपालिकेअंतर्गत 11 गावांचा हद्दवाढ भाग म्हणून समावेश झाला आणि जसाही समावेश झाला तर त्या ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या लोकांवर घरपट्टी बाकी होती ती देखील घरपट्टी महानगरपालिकेने या महानगरपालिकेच्या घरपट्टीमध्ये आकारणी केलेली आहे. 2021-22ला नोटिसा मिळाल्या घरपट्टी भरण्यासंदर्भात आणि या नोटिसामध्ये जी घरपट्टी आकारणी केली महानगरपालिकेने तर ती ग्रामपंचायतची थकबाकी बाकी पण याच्यामध्ये आहे. म्हणजे आजच्या तारखेला जी शास्ती लागलेली आहे ती शास्ती त्यावेळच्या ग्रामपंचायतीच्या आकारणीवर देखील आज लागलेली आहे आणि म्हणून डबलचा भूदंड या जनतेवर लादण्यात आलेला आहे. आणि म्हणून आयुक्त मॅडमांना मी विनंती केली की आमच्या हद्दवाढ भागामध्ये जी घरपट्टी आकारणी केलेली आहे, एक तर 36%नुसार जी आकारणी केलेली आहे ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे, परंतु त्याच्यावर जी शास्ती बसलेली आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की लोकांना ती भरता येत नाही. आणि म्हणून आपली अपेक्षा असते की लोकांनी सगळ्यांनी घरपट्टी भरली पाहिजे, पाणीपट्टी भरली पाहिजे, परंतु ते पॉसिबल होत नाही. आणि म्हणून वेळोवेळी महानगरपालिकेअंतर्गत आयुक्त मॅडमांनी शास्ती माफ केली पाहिजे, कारण आधीच 36%नुसार आकारणी लोक भरू शकत नाही, म्हणून त्याच्यावर जो दंड आकारला जातो, जी शास्ती आकारली जाते ती मोठ्या प्रमाणावर असते आणि म्हणून लोकांना ती भरणं शक्य होत नाही. आणि म्हणून मॅडमांना मी सांगितलं, परंतु मॅडमांचा स्पष्टपणे नकार आहे की मी माफ करणार नाही. आणि मी मॅडमांना सांगितलं आहे की मॅडम, तुम्ही जर हा निर्णय घेतला नाही तर आम्ही येत्या आठवड्यात आम्ही रस्त्यावर उतरणार, संपूर्ण नागरिकांचा आम्ही रस्त्यावर उतरणार आणि आमचा लढा आम्ही लढणार. बाकी तुम्ही नाही लावली तरी चालेल, परंतु आम्ही आमचा हक्क घेणार आणि तो घेणारच, एवढं मी आश्वासित करते. आणि माझ्या सकट जनतेला, माझ्या 1 नंबर प्रभाग असेल, 11 गावची हद्दवाढ जनता असेल, सगळ्यांना मी आव्हान करते की ही घरपट्टी आपल्याला भरावीच लागणार आहे, आज नाही तर उद्या. परंतु त्याच्यासाठी आपल्याला शास्ती माफ केली की बऱ्यापैकी आपला ओझा हा आर्थिक ओझा कमी होतो. आणि म्हणून मी तारीख डिक्लेअर करेल त्या तारखेला आपण सगळ्यांनी यायचं आहे, सपोर्ट करायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपला न्याय आणि अधिकार हक्क आपल्याला मिळेल. धन्यवाद.
याबाबत शास्ती माफ न झाल्यास मनपा प्रशासनावर काढण्यात येणाऱ्या मोर्चाला धुळ्यातल्या नागरिकांनी प्रतिसाद द्यावा, असं आवाहन देखील माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी केलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.